मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील उंबर्डे जिल्हा परिषद शाळेत सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरीस गेल्याची घटना घडली आहे. वर्गाचे कुलूप तोडलेले दिसत असून इतर साहित्याला हात न लावता फक्त डीव्हीआर चोरीस गेल्याने चांगली चर्चा होत आहे. शाळेतील वर्गामध्ये इतर जादा किमतीचे साहित्य आहे. यामध्ये कॉम्प्युटर, एल ई डी चाळीस इंची L E D, sound system, projector या वस्तू आहेत. त्या जागेवर दिसून येत आहेत. डीव्हीआर बॉक्सची मोडतोड झालेली दिसत असून यातील डीव्हीआर चोरीस गेल्याचं दिसून येत आहे. या घटनेची नोंद वडूज पोलीस स्टेशनला झाली असून अधिक तपास मल्हारी हंगे करीत आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत उंबर्डे उंबर्डे खटाव तालुक्यातील उंबर्डे शाळा. इथे अज्ञात अ, इस्मानी एक अ, चोरीचा प्रयत्न केला आहे. तर अ, इथे सरपंच आहेत आणि इथे स्थानिक शिक्षक बी आहेत या शाळेचे. त्यांना विचारूया काय घटना घडली. बोला सरपंच, काय?
हां, नमस्कार. माझं नाव राजेंद्र नामदेव पवार. अ, मी सकाळी अ, इथं शाळेपाशी आपला क- आपला आरोचा प्लांट आहे, तिथं मी पाणी नेण्यासाठी आलेलो होतो.
अच्छा.
तिथं मुलांचा सकाळी कालवा चालल्याने मला तिथं मुलांनी बोलवलं, सरपंच आम्ही सकाळी संध्याकाळी जाताना सगळे रूम लावलेले होते.
हां हां
रूम आमचे शाळेचे उघडे दिसतात. तर तर मी इथे येऊन बघितलं तर खरोखर रूमचे दरवाजे वगैरे उघडेच होते.
हां हां
मग तिथून परत ना मला तसं कळलं की मी सरासनी तिथून फोन केला, सर असा असा जरा विषय वाटतो. मग सर इथं माझ्यापाशी दहा मिनटात पोचले. मग तोवर आम्ही गेट वगैरे उघडून बघितलं तर खरोखर द म्हणजे लॉक तोडून हे केलेलं आहे.
बरं.
मग सरासनी बोलवल्यानंतर सरांनी ना आम्ही सगळी पाहणी केली.
म्हणजे कुलपं कुलपं तुटलेली दिसते तुम्हाला.
हां, कुलूप वगैरे तोडलेलेच होते आणि सरांनी ना आम्ही पाहणी केली.
अच्छा. हां.
पाहणी केली तर त्या आम्हाला बाकीचे काही थोडेसे त्यांनी विस्कट विस्कट केलेली होती, बाकी काय तिथून त्यांनी काही नेलेलं नाही.
हां.
फक्त आपला सी सी टी व्ही कॅ ह्याचं फुटेज तेवढं ती मशीन तेवढं ती
सी सी टी व्हीचा D
D D V R.
D V R, हां D V R sorry D V R तेवढं ती घेऊन गेलेलं आहे.
V R D V R फक्त गायब झालेला दिसून आला तुम्हाला.
हां, गायब झालेला आहे.
अच्छा.
हां, आणि.
सरपंचांनी फोन केल्यानंतर मी पावणे दहा वाजता इथं पोचलो.
हां. अच्छा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदराज विश्वनाथ हडस.
हां, बरं. तुम्ही ते
मी इथं प्राथमिक शिक्षक म्हणून आहे.
प्राथमिक शिक्षक तुम्ही आहात.
हां, तर त्यांनी फोन केल्यानंतर मी इथं पावणे दहा वाजता पोचलो.
अच्छा. अच्छा.
बघितलं, आम्ही दोघं पण वर्गामध्ये जाऊन आलो.
हां.
वर्गातलं साहित्य होय जसं आहे तसंच होतं, फक्त ऑफिसमधलं कपाट उघडलेलं होतं, साहित्य फक्त खाली पडलेलं होतं, परंतु त्याच्यातलं काहीसुद्धा गेलेलं नव्हतं.
हां. हां. राईट. अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही कॉम्प्युटर लॅबमध्ये गेलो.
हां.
तिथं सी सी टी व्हीचा फुटेजचा डी व्ही आर बसवण्यात आलेला होता, तो आम्हाला दिसून आला नाही.
हां.
आणि त्यामुळं मग आम्ही परत सरपंचांना सांगितलं की आपण काय ती एन सी करूया, एन सी नोंदवूया.
हां हां हां. हां. अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही आमच्या साहेबांना सुद्धा कल्पना दिली.
हां.
त्याच्यानंतर आमच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना कल्पना देऊन त्यानुसार काय ते आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी नोंद केलेली आहे.
त्यांना सुद्धा कल्पना दिल्या तुम्ही. आहे. अच्छा, म्हणजे एक अ, चोरट्यांनी बाकी काय म- दुसऱ्या म्हणजे वस्तूंना काय हात लावलेला नाही, फक्त सी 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 टी व्हीचा D V R D V R फक्त गायब डाय गायब केलेला आहे.
नाही, दुसऱ्या कोणत्याही वस्तूला हात लावलेला. हो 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 हो
हो.
अच्छा, म्हणजे इतर एल ई डी होत्या, मोठमोठ्या एल ई डी आहेत, अ, छोट कॉम्प्युटर लॅबमध्ये छोटे एल ई डी आहेत, परत अ, अ, तो
कॉम्प्युटर लॅबमध्ये कॉम्प्यु हो हो
साऊंड सिस्टीम आहे.
साऊंड सिस्टीम आहे, आपलं प्रोजेक्टर आहे,
साऊंड सिस्टीम आहे, प्रोजेक्टर आहे,
प्रोजेक्टर आहे.
परंतु त्याला कोणत्याही वस्तूला हात न लावता फक्त डी व्ही आर जो सी सी टी व्ही फुटेजचा जो मेन पार्ट असतो तोच फक्त ते घेऊन गेलेले आहे.
हात न लावता पार्ट आहे, तो गायब केलेला आहे.
हो,
हां.
अच्छा,
चोरीस गेलेला आहे.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.